Maharashtra today न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. माजलगाव मतदारसंघातील मातंग समाजाचे नेते बाबा कांबळे हे आपल्यासोबत आहेत आणि आतापर्यंत त्यांनी सामाजिक कार्यामध्ये अग्रेसिव्ह किंवा पुढे होऊन काम केलेलं आहे आणि सामाजिक कार्य करत असताना माजलगाव मतदारसंघामधील मातंग समाज जोडण्याचं काम त्यांनी आतापर्यंत केलेलं आहे. आणि मातंग समाजावर त्यांचं म्हणणं आहे की मातंग समाजावर नेमकं आतापर्यंत अन्याय झालेला आहे, मातंग समाजाला न्याय मिळालेला नाही. नेमकी त्यांची या निवडणुकीमध्ये भूमिका काय असणार आहे हे आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. नमस्कार.
नमस्कार.
मला सांगा की मातंग समाजाची आतापर्यंत भूमिका स्पष्टपणे नव्हती, मातंग समाजाची या निवडणुकीमध्ये भूमिका काय असणार आहे आणि नेमकं मातंग समाजावर अन्याय कोणी केला किंवा न्याय का मिळाला नाही, नेमकं आम्हाला सांगा की तुमची भूमिका काय असणार आहे.
नक्कीच. तर या माजलगाव मतदारसंघामध्ये मातंग समाजाचं 20 ते 25 हजार मतदान आहे आणि आज तुम्ही जे मातंग समाजाची भूमिका विचारताय तर इथल्या मातंग समाजाचा जरा वेगळा आक्रोश आहे. आणि मातंग समाजाची भूमिका अशी आहे की टाटा बिर्ला बाटा कुठं आहे रे, सांगा धनाचा साठा आणि आमचा वाटा कुठं आहे रे. म्हणजे राजकीय वाट्यापासून आम्हाला आतापर्यंत इथल्या राजकारणाने आम्हाला वंचित ठेवलं. ज्यांनी आम्ही या माजलगाव मतदारसंघामध्ये 20 ते 25 हजार मतदान ज्यांना आम्ही फुकट केलं आणि आता ते समजा एक 25 ते 30 वर्षे ज्यांना सत्ता भोगली या माजलगाव मतदारसंघामध्ये, ते आता स्वतःला या माजलगाव मतदारसंघाचे भाग्यविधाता समजायला लागलेत. मग त्या स्वतःला भाग्यविधाता म्हणून घेणाऱ्या भाग्यविधात्याला माझा प्रश्न आहे, मातंग समाजाच्या वतीनं प्रश्न आहे की तुम्ही स्वतःला भाग्यविधाता म्हणून घेताना 2013 ते 14 मध्ये अण्णाभाऊ साठे महामंडळ तुम्ही बंगल्यावर बसून चालवलं. त्या बंगल्यावर बसून चालवत असताना 50,000 पैकी 25,000 हे तुम्ही स्वतःच्या तिजोरीमध्ये टाकले. मग त्या मातंग समाजाच्या राहिलेल्या 25,000चा हिशोब तुम्ही कधी देणार? अण्णाभाऊ साठे महामंडळ उद्ध्वस्त केलं, रमेश आडसकरांना जेलमध्ये टाकलं, तरी मातंग समाजाला न्याय मिळाला नाही. आणि स्वतःला भाग्यविधाता म्हणून घेणाऱ्या भाग्यविधात्याला माझा दुसरा प्रश्न आहे की जे 2013-14 मध्ये तुम्ही महामंडळ उद्ध्वस्त केलं, त्या महामंडळाचे कधी कर्जमाफी करा म्हणून विधानसभेमध्ये कधी प्रश्न मांडला का? स्वतःला भाग्यविधाता म्हणून घेणाऱ्या भाग्यविधात्याला माझा तिसरा प्रश्न आहे की 25 ते 30 हजार या मतदारसंघामध्ये मातंग समाजाचं मतदान असून तुम्ही यांना कधी इथल्या मातंग समाजाला पंचायत समिती, जिल्हा परिषद पंचायत समिती कधी मेंबर केलं का? या माजलगाव मतदारसंघामध्ये इतका मेजर मातंग समाज असून तुम्ही प्रत्येक वेळेस आम्हाला या राजकीय वाट्यापासून आम्हाला वंचित ठेवलं आणि स्वतःला भाग्यविधाता म्हणून घेणाऱ्या भाग्यविधात्याला माझा प्रश्न आहे की तुम्ही आतापर्यंत इथल्या ऊसतोड कामगारांचे प्रश्न कधी विधानसभेमध्ये मांडले का? स्वतःला भाग्यविधाता म्हणून घेणाऱ्या भाग्यविधात्याला माझा प्रश्न आहे की स्वतःच्या संस्थेवर, कारखान्यावर तुम्ही इथल्या गोरगरिबांच्या लेकरं फुकट चांगल्या पोस्टवर घेतले का?
आणि गेल्या अनेक वर्षापासून हा समाज कुणाच्या सांगण्यावर मतदान करीत असेल, पण आज इथल्या तरुणांनी ठरवलंय, इथल्या मातंग समाजाने ठरवलंय, जे आपल्या समाजाचा विचार करेल, जे आपले प्रश्न विधानसभेमध्ये मांडेल, आम्ही त्याच उमेदवाराला मतदान करणार आहेत. आणि आपल्या घरातली कारभार एखाद्याच्या समजा आपल्या घरामध्ये दोन मुलं असतात आणि दोन मुलापैकी जर आपल्याला आपल्या घरातला व्यवसाय कारभार कोणाच्या हातामध्ये देत असताना त्या मुलात बघितलं जातं की कुठला मुलगा दारू पितो, कुठला मुलगा मोकार आहे, तर आपण पेणाऱ्याच्या हातामध्ये आपला घरातला सुद्धा व्यवहार देत नाहीत. म्हणून या माजलगाव मतदारसंघातली जनता हुशार आहे की इथल्या पेणाऱ्या आणि मोकार माणसाच्या हातामध्ये या माजलगावची सत्ता देणार नाही. आणि इथल्या ज्या एक 20 ते 25 हजार मतदान असणाऱ्या मातंग समाजाला मी एक आव्हान करतोय, एक समाज बांधव म्हणून, ज्यांनी आतापर्यंत आमच्यावर सतत अन्याय केलाय, त्यांना सर्वांना माझं आव्हान आहे की येणाऱ्या 20 तारखेला रमेश आडसकर साहेबांना आम्हाला शब्द दिलाय की ज्यावेळेस मी इथला माजलगाव मतदारसंघाचा आमदार होईल त्यावेळेस विधानसभेमध्ये पहिला प्रश्न इथल्या मातंग समाजाचा असेल. म्हणून सर्व मातंग समाजाला माझं आव्हान आहे की तुम्ही रमेश आडसकर साहेबांना विजय करताल 100%. शेगडी या बटनावर मतदान करून नक्कीच साहेबांना विजय करू. हे मातंग समाज त्यांच्या कधीही पाठीशी आहे, कारण आतापर्यंत इथल्या आमदाराने आमच्याकडे कधीच लक्ष दिलं नाही. साहेबांनी आमच्या सर्वांना मान सन्मान देऊन प्रत्येक कार्यक्रम असेल, जयंतीचे असतील, त्या प्रत्येक कार्यक्रमामध्ये साहेबांनी आम्हाला सपोर्ट केला आहे आणि साहेबांनी आमचे प्रश्न जाणून घेतलेत. म्हणून सर्व मातंग समाज त्यांच्या पाठीशी ताकद उभा करणार आहे आणि येणाऱ्या 20 तारखेला नक्कीच आम्ही त्यांना विजय, 23 तारखेला विजय करणार आहे.
मला सांगा, भाग्यविधाता तुम्ही वारंवार शब्द वापरलाय, नेमकं भाग्यविधाता कोण, तुमचा रोष कोणावर आहे?
आता तुम्ही बघत असाल गेल्या 25 ते 30 वर्षापासून एकाच घरामध्ये सत्ता आहे आणि मग त्यांना आता त्यांना स्वतःलाच पदवी घेतली आहे. आता मी नाव घ्यायची काय गरज नाही मला, कारण तुम्हाला माहिती आहे सगळ्यालाच, एकाच घरामध्ये सत्ता असल्यामुळं त्यांना असं वाटायला की आता मी भाग्यविधाता आहे. अरे या भाग्यविधात्याचा अर्थ काय? भाग्यविधाता या माजलगावचा पालक, बरोबर का? मग तुम्ही इथल्या शेतकऱ्यांच्या पीक विम्याचे प्रश्न असतील, कर्जमाफीचे प्रश्न असतील, कधी तुम्ही शेतकऱ्यासाठी इथल्या आंदोलना कधी गेलात का? कधी मोर्चे काढले का? मग स्वतःला भाग्यविधाता म्हणून घेताना तुमचं कर्तव्य आहे की इथल्या गरीब, शोषित, पीडित, वंचितांना न्याय देणं. त्या पद्धतीने तुम्ही काम केलं. आज तुम्ही भाषणामध्ये सांगतात की 5 वर्षे मला संधी द्या, 5 वर्षे मला संधी द्या, मी विकास करेल. मग गेल्या 25 वर्षापासून तुम्ही काय केलं ह्याचं उत्तर द्या मला. तुम्हाला पुढच्या 5 वर्षामध्ये विकास करायचा आहे तर इथून मागालच्या 25 वर्षामध्ये काय केलं तुम्ही, ह्याचं मला उत्तर द्यावं आमदार साहेबांना.
हे होते मातंग समाजाचे नेते, सामाजिक कार्यकर्ते बाबा कांबळे. यांनी मातंग समाजाच्या बाबतीमध्ये जे काही विकास करायला पाहिजे होता तेवढा विकास केला नाही असं त्यांचं म्हणणं आहे आणि त्यांचा थेट रोष हा आमदार प्रकाश सोळंके यांच्यावर आहे. रमेश आडसकर यांना त्यांनी पाठिंबा दर्शवलेला आहे आणि समाजाला सुद्धा आवाहन केलेलं आहे की रमेश आडसकर यांना निवडून द्यावं. महाराष्ट्र टुडे न्यूजसाठी मी अशोक खाडे, माजलगाव.